हाय, हॅलो, नमस्कार. मी Rashmi. Welcome to my veg recipes. तर मंडळी, कसे आहात सगळे आणि तुमची दिवाळी कशी गेली? आज माझ्याकडे तुमच्यासाठी एक छोटं सरप्राईज आहे. तर आज मी आली आहे माझ्या माहेरी आणि आजची आपली रेसिपी ही एका खास माणसाकडून आहे. अर्थातच तुम्ही ओळखलं असेल की आजची आपली रेसिपी आहे माझ्या आईकडून. मी तिच्या कधीपासून मागे लागलेले की आपण तुझ्या एका रेसिपीचं शूटिंग करू आणि फायनली ती आज तयार झाली आनंदाने. तर आजची आपली रेसिपी ही एका खास माणसाकडून तुमच्यासारख्या खास माणसांसाठी. तर आपण वेळ न घालवता सुरुवात करूयात. तर तुम्हाला समजलंच असेल की इथे माझी आई दाखवते वांग्याचं भरीत. तर ही वांगी तिने कुठून आणली आहे ते तीच तुम्हाला नंतर सांगेल. तर सगळ्यात प्रथम आम्ही दोन वांगी इथे गॅसवर नेहमीप्रमाणे भाजून घेतली आणि आता एकीकडे वाटणाची तयारी करतोय. तर वाटण घालून आजचं हे भरीत करणार आहे. त्यासाठी इथे दोन मोठे कांदे, एक मोठा टोमॅटो, दोन हिरव्या मिरच्या. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे किंवा जितकं तिखट हवं आहे त्याप्रमाणे घ्या. दोन तीन लसूण पाकळ्या आणि थोडी कोथिंबीर. तर हे सगळं आता आधी आम्ही मिक्सरमध्ये वाटून घेतोय आणि हे नंतर फोडणीत टाकून छान परतून घेऊन मग पुढे आपण आपली रेसिपी सुरू करूयात. तर आता पुढची रेसिपी ही माझी आईच तुम्हाला सांगेल. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
ही कृष्णाकाठची वांगी आहेत, माझा आजोळ आहे. मी गेले की साधारणपणे भरताची किंवा भरून वांगी भरून वांगी करण्यासाठी वांगी घेऊन येते. हिरव्या रंगाची वांगी एकदम चविष्ट असतात आणि लगेच भाजली जातात. सालं काढून झाली की अशी बारीक करून घ्यायची, म्हणजे सुरीने म्हणा किंवा क कसंही. तुम्हाला डब्याच्या वेळी सकाळी जरा ब बदल भाजी म्हणून जर कधीतरी द्यायचं असेल भरीत तर रात्री वांगं भाजून ठेवलं, नंतर हे वाटण वाटून ठेवलं की फक्त ते परतून घेतलं की वरतून वांगं टाकलं की पाच मिनिटात भरीत म्हणजे डब्याची भाजी तयार होते. रात्री वाटण फ्रीजमध्ये वाटून ठेवायचं, चहा पाणी होईपर्यंत बाहेर काढून ठेवायचं. मोहरी, हिंग, आता छान मोहरी तडतडते बघा, किंवा आता हिंग आणि हळद मात्र नंतर टाकायची. दोन कढीपत्त्याची पानं आणि हे जे काय आपण वाटण वाटून घेतलंय ना, पण आहे. टोमॅटो घातल्यामुळे थोडा ओलसरपणा येतो वाटणाला. असं एक लहानसा टोमॅटो मी घातला आणि जरा परतलं की मग हळद घालायची. परतून घ्यायचं म्हणजे खमंगपणा लागतो ना म्हणून. खाली मीठ घालून ठेवते मी, म्हणजे एक एकत्र होतं म्हणून. तुमच्या आवडीनुसार. मला जरा अशी सगळ्यात थोडीशी साखर आवडते म्हणून थोडी चवीपुरती घातली मी. आता परतत आले त्यामुळे मी हळद टाकते आता. असा अगदी खमंग छान वास सुटलाय. हे बघ आता एकदम भाजत आले, म्हणजे रंग पण याचा बदलला जरा मगाशपेक्षा. हळद मी घातली आणि आता मी हे कालवलेलं वांगंसुद्धा ह्याच्यात मिक्स करते. साखर तुमची इच्छेनुसार, मला जरा आवड आहे म्हणून मी घाल, नाही घातली तरी काही चवीत फरक पडत नाही. आणि मिरचीसुद्धा तुम्ही लाल तिखट पण घालू शकता, मिरची नाही घातली तरी चालेल. कुणाकुणाला असा रंग छान वेगळा दिसतो, मिरची घातल्यावर वेगळा दिसतो, तिखट घातल्यावर वेगळा वाटतो म्हणून.
आपण वांगी आधीच भाजून घेतो, त्यामुळे हे भरीत खूप वेळ पण ठेवायची गरज नसते. छान एकदा मिक्स झालं आणि अजून थोडंसं परतलं की लगेच हे भरीत तयार होतं.
भरीत झालंय आणि आपण वाटणात पण कोथिंबीर टाकली, पण ही वरून पण मी थोडी कोथिंबीर टाकते. आणि आता खायला हरकत नाही, या खायला. आता गॅस बंद करू, आपलं भरीत रेडी आहे. काय छान वाफा निघतात बघा, मस्त गरम भाकरी भरीत असा आजचा मेनू आहे. या तुम्ही पण या खायला. सगळेच जण आपण घरी करतो, फक्त थोडी वेगळी पद्धत प्रत्येकाची. गरमागरम वांग्याचं भरीत,
तांदूळाची भाकरी.
लिंबाचं क्रश लिंबाचं लोणचं.